प्रश्न उत्तर विचारायला इथं आम्ही आलो आहे. त्या लोकांच्या ताकदीच्या भरोश्यावर आलेलो आहे. त्या लोकांना तुम्ही चांगलं साजेसं उत्तर द्या साहेब. तुमच्या लोकांना जरा विचार ठेवा. हे काय होतं माहीत आहे काय? काय म्हणजे पगार कमी फुल अधिकारी, ते म्हणणाऱ्याचं म्हणणं आहे ना की असं नका करू, चुकीचं होईल साहेब. मी तहसीलदार साहेबासोबतही आज चर्चा करून आलो आहे, चुकीचं होऊ नका देऊ. आणि मेहरबानी करून जे आमचे पदाधिकारी येतात त्या पदाधिकाऱ्यांचा असा मुद्दा असते, तो आमच्या एखाद्या शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन येतात, एखाद्या गरीब लोकांचा. मला सांगा, ते घरकुलवाले तुमच्या भीक मागायला कोणते येतात सांगा हो? लखपती माणसं येतात काय? गरीब लोक येतात ना, ज्यांची 2.5 लाख रुपये खर्च करायची लायकी नाही, ते लोक येतात. आणि त्यांचा तुम्ही साहेब, त्यांचा साहेब तुम्ही 30,000चा 20,000चा चेक तुम्ही थांबून देता आणि त्याला 2,000 रुपये.
2-3 हजार, 5,000 द्या, चेक काढा.
त्याच्यात मधात माणसं असतात.
जो पैसे देईल त्याला चेक देईल त्याच दिवशी.
हे
हो, एक सांगू. मी आपले जे काही लोक येतात सगळे, हे पदाधिकारी मंडळ येते, मी कधीही त्याच्याशी कधी उद्धट वागणूक नाही.
सांगितलं मला मग अंकुश भाऊनं, असं काही नाही. तुमचं आमच्यासोबत सगळं बरोबर आहे.
ऐकत नाही ते साहेब, तुमचं ऐकत नाही.
साहेब, आणि
इथं ओले ओला होतं.
साहेब, पण विषय तुमचे नाही, पण जे तुमचे बाकीचे कर्मचारी अधिकारी जे उद्धट बोलतात त्याचं काय? तुमचा विषय तुम्ही सांभाळून घेता.
क्लासात घेतलं पाहिजे.
साहेब, तुम्ही सांभाळून घेता, तुमचे खालचे जे अधिकारी कर्मचारी जे उद्धट बोलतात, आमच्या पदाधिकारी नावं घेतात, तेले जे बाकीच्या लोकप्रतिनिधीचे फोन येतात त्याचं काय? इथं साहेब, इथं लक्षात ठेवा, इथं लोकप्रतिनिधी एकच आहे, आमदार गजानन भाऊ लवटे दुसरा लोकप्रतिनिधी आम्ही मानत नाही.
साहेब, तुम्ही 2 मिनिटं ऐका. ॲज ए आमदार, बरोबर, या मतदारसंघात मला निवडून दिलं. मी माजी आमदार होईन ना, तर तुमच्यापाशी यांना लोकांना घेऊन ते नियमाचेच काम सांगायला येईन, जसे आताही नियमाचेच सांगू. पण मी आज आमदार आहो, तर तुम्ही आमदार या नात्यानं माझंच ऐकायला पाहिजे. एक, तुम्ही इकडचा तिकडचा ऐका, मी असं नाही म्हणत की तुम्ही कोणाचं ऐकू नका, पण जे आमचं सांगितलेलं काम जर त्याच्या ढवळाढवळ होत असेल, खपवून घेणार नाही साहेब. माझ्या पुणे एखाद्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं की बाबा हे मी गेल्यानंतर यांनी होकार दिला होता आणि नंतर कोणाचा शेवटीचा फोन आला म्हणून यांनी ते रोखलं, हे साहेब मी खपवून घेणार
असं अजिबात होणारच नाही आता. त्या दिवशी बोललो.
मला असं म्हणायचं नाही आहे की बाबा पुण्या एखाद्या पक्षाधिकाऱ्याचा किंवा पक्षावाल्याचा फोन आला, मला त्याच्याशी घेणं नाही. माझं असं मत आहे की त्यानंही तुम्हाला उत्तर चांगलं दिलं असेल, त्यानंही प्रश्न चांगला केला असेल, त्याचंही ऐका. त्याचंही मी आमदार हा सगळ्यांचा आमदार आहे. दर्यापूर मतदारसंघातल्या आता 3,500, बरोबर? आता ते लोक आता समजून घ्या, आपल्याला ज्या लोकांनी दिलं ते पण माझेच आहेत, ते सगळे माझेच आहेत. तर त्या त्या हिशोबाने साहेब तुम्ही एक काम करा, त्या लोकांना तुम्ही जे तुमचे लोक आहेत त्यांची एक मिटिंग घ्या. आज तुम्हाला आम्ही इंटेक द्यायला आलो, म्हणजे तुम्हाला इंटिमेशन द्यायला आलो असं म्हणा की बाबा आम्हाला तुम्ही तारीख द्या, नाही तर आम्ही तुम्हाला तारीख देतो. त्या दिवशी तुम्ही आम्हाला त्यांची बैठक लावून द्या. त्याच्या घरकुलाचे बरेचसे मुद्दे आहेत आणि तुमच्या इथली अशी कंप्लेंट आहे की लोक डेस्कवर तुमच्या ऑफिसमध्ये गैरहजर असतात. त्यांचं मी त्या दिवशी हजेरी आता बोलून देतो, हजेरी पटही पाहणार. तुम्ही त्या दिवशीचं नाव तर आता तो लिहिणारच नाही, हजेरी पटही पाहणार आहोत. माझं असं मत आहे, मी ज्या मी हे बा असा आमदार आहो, मी कोणाला अतिरेक करत नाही, पण माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर अतिरेक होत असेल तर त्याच्यासाठी मला जेलातही जायचं काम पडलं तरी मी तत्पर आहो.
असा प्रसंग येणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
कोणाही उचल साहेब.
साहेब, मी काय म्हणतो, 15,000त काय होते मला सांगा.